जे जे कोणी पहिला बावटा घेऊन जाणार असेल तिथे आपला नाश्ता असणार आहे. आता बघूया पहिला बावटा कुठे वेट.
तर आता आपण पोहोचलेलो आहे एक धाब्यामध्ये नाश्ता करायला. वडापावची कवरला आपला त्या कवरधारा कवरला मावर्षी मार्केटमध्ये नवीन रेनकोट लॉन्च झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय आणि ओम साईराम. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नाईस निखिलच्या चॅनलमध्ये. आणि आता आपली झाली आहे सकाळ आणि सकाळ ते तशी ते आपली साडेचार वाजताच झालेली सकाळ आपली, पण आता साडेपाच वाजत आहे. साडेपाच पण नाही, पावणे सहा वाजत आहे. आता हे आजचा आपला मुक्काम असणार आहे शेणीत, शेणीत गाव. ते चला बघूया काय काय पाहायला भेटते आपल्याला. मग भेटतो तुम्हाला पुढे. तर मित्रांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल का आम्ही खालती आहे, खालती आणि बोलतात ना ज आपलं ग्राउंड टाईप एक, तर आता काय आपण हा आहे डोंगरावर असं वाटत नाही, जसे की कसारा घाट चाललो ना आपण वरती, तर आपण सध्या आहे डोंगरावर, पण असं ॲक्च्युअलमध्ये वाटतंय का आपण हाय खालती, खालती आणि ते बोलतात ना एक डोंगराच्या वर आणि एक डोंगराच्या खाली, तर असं वाटतं आपण डोंगराच्या खाली नॉर्मल रोडवर चालत आहे, पण ॲक्च्युअलमध्ये पण ॲक्च्युअलमध्ये आपण हाय डोंगराचे वरती. तर मित्रांनो हे बघा, ही तीच स्कूल आहे जिथे आम्ही पहिला गेल्या वर्षी राहायची. ही या याला आपला स्टे या स्कूलशी अराउंड तीन चार किलोमीटर मागे होता. हे बघा मित्रांनो, हा आणि आपले मागून येत आहे आपले माणसं लोक.
ओम साईराम,
ओम साईराम.
साईराम, ओम साईराम.
निखिल ते पण घे.
तर आता आपण पोहोचलेलो आहे गोटी गावाचे पहिला टोल नाक्याकडे, यानी की या टोल नाक्याच्या नंतर चार या पाच मिनिटावर गोटी गाव आहे. ते आपण मग आत गोटी गावमध्ये जायचं आपल्याला आतमध्ये, तर मग डायरेक्ट तुम्हाला तिथेच भेटतो. तर आपला आलेला आहे गोटी गाव, यानी की आपण आता इथून राईट मारणार आहे, आतमध्ये जाणार, ताकी आपला एक तरचा बोलणार जसं की सायलेंट रोड. हे बघा, आणि आपला हायवे आहे, आपल्याला इथून नाही जायचं आहे, आपण जाणार आहे या डायरेक्शन आपले गावाच्या आतमधून. तर आता आपण गोटी गावामध्ये पोहोचलेलो आहे आणि आपला नाश्ता आता कुठे असणार, काय असणार आहे ते सर्व आपलं आता अमय दादा सांगणार आहे.
आपलं ठरल्याप्रमाणे जे जे कोणी पहिला बावटा घेऊन जाणार असेल तिथे आपला नाश्ता असणार आहे. आता बघूया पहिला बावटा कुठे वेट करतोय, मग आपण तिथे नाश्ता करू.
आणि की जिथे आता आपला पहिला बावटा थांबला असेल तिथे आपण नाश्ता करूया, मग आपण डायरेक्ट भेटतो मग तिथे तुम्हाला पहिले बावट्याकडे.
ओम साई.
ओम साईराम. हे बघा मित्रांनो, या एकदम सुंदरच नदी आणि हा बघा कसा रोड आहे आपला. मला वाटतंय पुढे आपल्याला चिखल भेटणार आहे. हा रोड बघा, पाऊस पडत आहे खूप जास्ती, लॉंग नाही ठेवणार आहे, शॉर्ट ठेवते बघा पाणी.
आणि या नदीचा पूर बघा.
हा बघा नदी तिथे आहे ती.
आणि हा आणि ह्या नदीचा पूर बघा किती वेगाने, किती फोर्सने आहे. अगा तो गया.
तर आता आपला पूलची एंडिंग आलेली आहे. आणि अजून एक गोष्ट की पुढं म्हणजे पुढे कुठे चिखल नाही भेटलं पाहिजे बस आपल्याला, पुढे कुठे आपल्याला चिखल नाही भेटलं पाहिजे ना, ते खूप वांदे आहेत आपल्या आपल्यासाठी. <laughs> तर तुम्ही पाहू शकत आहे मित्रांनो की आपल्याला हा डोंगरचे पार जायचं आहे आणि की तिथे तुम्ही समोरून बघू शकता गाड्या चालल्या, समृद्धी मार्ग याला म्हणतात. आता इथून ते म्हणजे सारखा दिसत नाही, सांगू नाही शकत आहे की आपल्याला डोंगर पार जायचं आहे तिथून. आणि मागून येत आहे आपले ओम साईराम. तर आता आपण पोहोचलेलो आहे एक धाब्यामध्ये नाश्ता करायला. वडापाव खात आहे, चाय पित आहे. आणि अजून एक गोष्ट हे होती की आमचे तिथे जो नाश्ता आहे पुढे तिथे यायला टाईमचा नाश्ता आहे ना, ॲक्च्युली तिथे अजून टेम्पो ना आलेला आहे. तर आम्ही सध्या या मागच्या हॉटेलमध्ये थांबलेलो आहे नाश्ता करायला. तर आता टेम्पोला अजून यायला अर्धा तास बाकी आहे. तर टेम्पो अर्ध्या तासाने येणार ना, तर तसं आम्ही तिथे नाश्ता करायला जाणार. तर आम्ही आता आतमधले जे बसलेले त्यांच्याशी भेटवतो. हे बघा, हा ओम साईराम भाई लोक. या आतमध्ये आता सर्व लोक नाश्ता करायला बसलेले आहेत. आता आपला नाश्ता इथून होणार आहे आणि नाश्ता जसा झाला आपला की आपण जाणार, कुठे जाणार आहे आपण नाश्ता करून आता त्यांची कवरला आपल्या त्या कवरधारा कवरला मावर्षी
कवरधारा अकरा किलोमीटर.
कवरला मग आपला वर्षी
आता अकरा किलोमीटर आहे.
अकरा किलोमीटर नाश्ता
नाही, नाश्ता दोन.
जेवणा ना नाश्ता किलोमीटर, यानी की आपला आता दीड किलोमीटरवर नाश्ता आहे. आता तिथे टेम्पो येणार आहे ना, डायरेक्ट आपण सर्व लोक मिळून तिथे जाणार. तर आता आपण पोहोचलो आपल्या नाश्त्याच्या ठिकाणावर सामने. आणि पाऊस इतका पडत आहे काय ना थांबायचं नावच ना घेत पाऊस. जेव्हापासून स्टेवरून निघालो ना तेव्हापासून पाऊस ना पडतच आहे. तर आपण जाऊया, नाश्ता करूया पहिला. तर काय आपला असा असणार आहे नाश्त्याचा. काऊन हवा इतकी आहे ना का बोलू नको, एकदम बेहिसाब हवा आहे एकदम. आणि थंडी पण एकदम लागते, तर पाऊस पण ना पडत, त्यांनी पण रेनकोट घातलेला आहे का म्हणून थंडी खूप लागत आहे. का म्हणून पाऊसच एवढा पडला, यानी की जसं आम्ही ज्या स्टेवरून निघालो ना तिथून त्या आता चाय प्यायला आलो ना तेव्हापासून पाऊस लगातार चालूच आहे, म्हणजे चालूच आहे. त्याच्यासाठी फोन पण काढायला नाही भेटत मला. आणि थंडी एकदम खतरनाक आली. थंडी पिशवीवरूनच समजतं मला हवा आहे बघा, एकदम हवाचा झोका एकदम येतो फास्ट आणि एकदम जातो. त्यात आपण जात आहे जेवणाच्या स्टेवर. तीन तासाचा रस्ता आहे, मला माहिती आहे कुठे थांबायला लागेल, त्याच्यासाठी आपण कुठे थांबूया, डायरेक्ट तुम्हाला तिथेच भेटतो. तर नेहमीप्रमाणे आपण पोहोचलेलो आहे जेवणाच्या स्टेवर, यानी की आपण यायची होतो ब्रेक घेऊन, पण ब्रेक आपण नाही घेतला. इथून आले आहो मी आणि आपला असणार आहे आजचा जेवणाचा स्टे. तर आपण जाऊया आतमध्ये. तर स्टे स्टे काय आपला आता असा असणार आहे, हा बघा हा स्टे. आता इथे आपण जेवायला बसूया. हा आपला समोर टेम्पो लागलेला आहे आणि आपला इथे जेवण आहे सामने. तर आता आपण जेवायला बसूया इथे. मग तुम्हाला जर काय सांगण्यासारखं असेल ते नक्कीच सांगणार. तर आता आपला फायनली जेवण झालेलं आहे. जेवण आज खूपच उशिरा झालं आपलं, का म्हणून आम्ही इथे आलेलो अडीच वाजता आणि आता वाजलेले आहेत चार, म्हणून जेवण खूपच लेट झालेलं आहे आपलं. लोक आहेत तिथे बसलेले आहेत बघा, सगळे तयारी करतात आता जायची इथून. आणि तिथे लास्ट बावटेवाले जे मागे असतात ते आहेत तिथे. तर खूपच उशीर झाला, खूप उशीर झाला जेवणा जेवणासाठी. जेवण थोडं लेट बनलं, ते होत राहते याच्यामध्ये. तर आता आपण जाऊया. पाऊस पाऊस तुम्ही बघा, खूप पाऊस पडत आहे. कॅमेरामध्ये जेवढे दिसते का ना माहीत नाही, पाऊस एकदम पडत आहे. हालत जाम खराब होणार आहे पावसामध्ये आता. तर चला मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट मी पुढे. मार्केटमध्ये नवीन रेनकोट लॉन्च झालेला आहे.
हे बघा मित्रांनो, पूर्ण अंधेरा झालेला आहे हायवेवर. तर फास्ट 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 चालत आहे आम्ही पण. हे बघा, पूर्ण अंधेरा आहे आजूबाजूला. हे बघा, तुम्हाला असं वाटत असेल का ढग थोडं साडेसात वाजले असतील, पण नाही, त्याचं कॅमेराचं सेन्सर आहे, त्याच्यासाठी तुम्हाला थोडं उजेडासारखं दिसत असेल का म्हणून. जे सामने चालले ना दोघं, हे पण मला दिसत नाही, म्हणजे फोनमध्ये दिसतात पण नजरेने नाही दिसत. हे बघा, पाणी पण जातं कॅमेरामध्ये. हे बघा, म्हणून सेल्फी कॅमेराला सेन्सर नाही, त्याच्यामध्ये समजणार तुम्हाला. एकदम फास्ट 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 चालत आहे बघा. आता ढग बघा कसे दिसतात, कारण सेल्फी कॅमेराला सेन्सर नाही, लय सेन्सर आहे, दिसतात ढगं कशी दिसतात. तर आता आपण फायनली पोचलेलो आहे. हे बघा, तर आपण आता फायनली पोचलेलो आहे. साईराम. हे बघा, फायनली पोचलो. हे बघा, पूर्ण अंधेर आहे लास्टपर्यंत. या साईडला पण आहे, मध्ये जात आहे. हे बघा. आणि अजून एक गोष्ट की तुला अजून एक गोष्ट की जिथून आम्ही निघालो, यानी की आंबेवाडी टू शेनीत, एक पण मिनिट पाऊस कुठे ना थांबला, एक पण मिनिट. तुम्ही पूर्ण माझा व्हिडिओ बघणार ना, तर पूर्ण मी रेनकोटवर असणार. आणि हालत पण ना खूप खराब आहे. हा स्टे आहे. जर मला थोडंसं चांगलं वाटलं तर मी आरतीचा व्हिडिओ टाकणार, जर थोडं चांगलं वाटलं तर, नाही तर मग उद्याच्या आरतीचा बघू. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी बाय बाय. जय श्रीराम, जय शिवराय, टेक केअर, ओम साईराम.